आता पाऊस येतो आहे, अशा वातावरणात काहीतरी बनवलं पाहिजे आणि माझी इच्छा होती काहीतरी बनवायची, खायची खायची. सकाळी था झाली होती इच्छा, कारण आमच्या इथे तर तेलकट वगैरे खात नाही, त्यांना आवडत नाही. मीच कधीतरी माझ्यासाठी थोडंफार करते, त्यांना नाही आवडत, ते नाही खात. रुद्रांश पण खायचं असेल तर खातो, नाही तर खात नाही. तर मी माझ्यासाठी काहीतरी करतेच करते.
नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. बाहेर खूप पाऊस चालू आहे, चांगलाच पावसाने झोडपून काढला आहे. पण आता अशा पावसामध्ये काहीतरी गरमागरम खायची इच्छा होते. चला तर मग काहीतरी गरमागरम करूया. आणि असं पण जिवती म्हणजे दीप अमावस्या होती, त्या दिवशी काहीच बनवलं नव्हतं, तर तर आत्ता बनवूया. तर रुद्रांशच्या आवडीच्या शेव बनवून देते. चकल्या तर दोन चार असतील, नाहीतर संपल्या. आणि संपल्यानंतर त्याला लगेच काहीतरी कुठला तरी पदार्थ लागतो. तर चकली आणि शेव ऑल टाईम फेवरेट आहे. तर म्हटलं त्याच्यासाठी शेव बनवून देते आणि मी माझ्यासाठी थोडेसे आलू भजी तळते. एका भांड्यात शेव बनवायला बेसन घेतलेलं आहे, त्याचा तिखट, मीठ, हळद, धने पावडर, जिरे पावडर आणि थोडासा ओवा हे सगळं टाकून छान असं बेसन पीठ शेव बनवायला मळून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला थोडं थोडं पाणी करून पीठ भिजवून घेतलं, चांगलं मळून घेतला, कारण गुठळ्या पकडतात, गुठळ्या पकडू नये याच्यासाठी थोडं थोडं करूनच चांगलं असं मळून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही, जास्त सैल पण नाही. आता सगळ्यांनाच तर माहीत आहे आपण सगळे शेव बनवतो, तर माझं तर मी नेहमीचच बनवते. तर असं पीठ मळून घेतला, झाकून ठेवला आणि इथे आलू भजी बटाटा भजी बनवायसाठी पीठ भिजवून ठेवते. तर बटाटा भजी बनवायसाठी थोडासाच पीठ घेतलेला आहे. तसं तर रुद्रांशचे पप्पासुद्धा घरीच आहेत, खाल्लं तर खाल्लं त्याने एक दोन, त्यांना तर अजिबात तेलकट म्हणजे कुठलाच पदार्थ नाही आवडत. नॉनव्हेज दिलं तर नाही म्हणणार नाही, पण तेलकट दिलं तर अजिबात नाही असते त्यांचं. पण एक दोन तरी खाणार ते सुद्धा, म्हणून मी थोडंसं बनवलं, नाहीतर मग माझ्यापुरतंच बनवते मी कधी पण बनवायचं असेल तर. तर इथे चांगलं बेसन पीठ मळून घ्यायचं, एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं म्हणजे गुठळ्या पडत नाही. आणि आपला जो बेसन पीठ आहे आलू भजी बनवायचा तो मस्त असा स्मूथ पेस्ट होते त्याची. आणि आपली जी बटाट्याची भजी आहे ते फुगतातसुद्धा, म्हणजे असं एकाच डायरेक्शनने आपण फिरवलं तर त्याच्यामध्ये हवा घेते पीठ आणि चांगले असे मस्त फुगतात. बेसन पीठ भिजवून झालेलं आहे, पण थोडंसं अजून जास्त फेटून घेते म्हणजे बटाटा भजी छान अशी फुगतात आणि तेवढीच टेस्टीसुद्धा लागतात. तर इथे शेव बनवायचं पीठसुद्धा भिजवून झालेलं आहे आणि आपली बटाटा आलू भजी बनवायचं पीठसुद्धा भिजवून झालेलं आहे.
D O G dog, D O G dog, D O G dog, D O G dog.
लहान साईजचे बटाटे होते माझ्याकडे, तर दोन बटाट्याची साल काढली आणि पातळ पातळ अशा चकत्या कापून ठेवलेल्या आहेत आलुभज्जी बनवायला. तर माझं रुद्रांश होमवर्क करतो, तर होमवर्कसुद्धा त्याचं सांगणं चालू आहे आणि जे माझं काम आहे ते सुद्धा करते. तर तेल तापलेलं आहे, आता बनवूया. कधी पण आपण कुठलाही तेलकट पदार्थ बनवतो त्यावेळेस छोटासा असा पिठाचा गोळा, म्हणजे जे काही पदार्थ आपण बनवतो त्याचा छोटासा असा तुकडा तेलामध्ये टाकायचा, म्हणजे आपल्याला कळते की तेल गरम झालेलं आहे की नाही. तर तेल गरम झालेलं आहे आणि सुरुवातीला मी रुद्रांशला सेव बनवून देते, कारण त्याला सेव म्हटलं तर सेव खायची घाई आहे, तर सेव काढून देते त्याला. तर सेव बनवताना मी असा मोठ्या साईजचाच जरा जाड सेव असते तो बनवते, म्हणजे त्याला उचलायला खायला बरं पडते. आणि घरात छोटे मुलं असतील ना तर बारीकपेक्षा जरा मोठ्या साईजचा सेव असते, जी चाळणी असते तीच चाळणी लावायची आणि मोठ्या साईजचा सेव बनवायचा, म्हणजे मुलांना सांडलेलं उचलायला पण बरं पडते आणि एक एक उचलून खायला पण त्यांना बरं पडते, म्हणजे सांडत पण नाही, त्यांच्यासाठी पण सोपं आहे आणि आपल्यासाठी पण सोपं आहे. म्हणजे ते पसरवून ठेवत नाही, सांडवत नाही, म्हण आणि आपल्याला सांडलेलं उचलत बसत राहावं लागत नाही, म्हणजे आपलासुद्धा काम वाचतो. तर माझं सेव बनवायचं चाललेलं आहे, सगळे सेव बनवून ठेवते. पहिले तर जो बनवलेला आहे तो रुद्रांशला खायला देते, त्याला घाई खायची घाई लागलेली आहे. आणि मी अशाच पद्धतीने थोडासा जाडसर शेव बनवते मी नेहमी, आणि आईसुद्धा आणते ना तर अशाच पद्धतीचा शेव बनवून आणते रुद्रांशला. तर मस्त असा कुरकुरीत शेव झालेला आहे. आणि
कैसा बना है दादा? अच्छा बना है? बहुत अच्छा क्या अच्छा? बहुत अच्छा.
चला सेव तर बनवून झालेला आहे आपला आणि आता आपण तळूया बटाट्याची भजी. बटाट्याची भजी खायची दोन चार दिवसापासून इच्छा होत होती, तर म्हटलं फायनली बनवूनच टाकूया आणि खाऊनच टाकूया. काय तब्येत तब्येत करत बसता, सारखं आपली तब्येत वाढेल म्हणून तेलकट तुपकट खाणं आपण टाळतो, पण मनाला कंट्रोल करणं पण आवश्यक आहे, पण खाणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर म्हटलं बनवूया आणि बनवलं, खाल्लं. तर इथे बटाट्याची भजी तळते. बटाट्याची भजी बनवायसाठी आपण जो घोल करतो तो चांगलं भिजवला असेल ना तर मस्त अशी बटाटा भजी आपली फुगतात. तर इथे बघू शकता मस्त अशी छान टम्म फुगलेली आहेत बटाटा भजी. आणि हे बघा मस्त टम्म अशी बटाटा भजी बनव फुगलेली आहेत. तर थोडेसे अजून बनवायचे राहिलेले आहेत, बनवायचं पण चाललेलं आहे आणि गरमागरम खायचं पण चाललेलं आहे. तर गरमागरम खायलाच मजा येते, भजी वगैरे म्हणा किंवा कुठलाही पदार्थ म्हणा, चांगलं वाटते. आणि बाहेर पाऊस येत असेल तर अजूनच याची चव दुप्पट होते. तर बघू शकता मस्त आतमध्ये अशी जाळीदार बटाट्याची भजी आपली तयार आहेत. शेव तर बनवता बनवताच अर्धा झाला, रुद्रांशने खाऊन घेतला. थोडंसं रुद्रांशच्या पप्पांनी सुद्धा खाल्लं, त्यांनी तर पहिल्यांदाच खाल्लं असेल. बटाटा भजी दिली तर त्यांनी दोन चारच खाल्ले, नाही जास्त खाल्ले, तेवढे तरी खाल्ले नशीब, नाही तर खात नाही. तर सोबतच हिरवी मिरचीसुद्धा तळलेली आहे, मस्त झणझणीत.
बटाटा भजी आणि हिरवी मिरची कॉम्बिनेशन तर चांगलं आहे. तर पावसामध्ये असा गरमागरम खायचं असेल तर बनवा बटाटा भजी आणि मस्त परिवारा मिळून बटाटा भजीचा आनंद घ्या. चला तर मग आम्ही सुद्धा बटाटा भजीचा आनंद घेतो. तोवर तुम्ही व्हिडिओला बघा. चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मस्त खा, स्वस्त राहा, जीवनाचा आनंद घ्या.